यंत्रे म्हणजे विशिष्ट प्रकारे रेखाटलेले shakti pratik, ज्याचा उपयोग ध्यान, पूजा आणि साधनेत केला जातो. नमस्कार, आज आपण बघणार आहोत देवीच्या विविध यंत्रांची माहिती. यंत्रे देवीच्या विविध रूपांची पूजा करण्यासाठी वापरली जातात. यंत्रे ही ध्यान, मनाची एकाग्रता आणि देवीच्या कृपेची प्राप्ती करण्यासाठी महत्त्वाची मानले जातात. आपण इथे काही देवींची यंत्रे बघूयात. श्री durga yantra. श्री durga yantra हे देवी दुर्गेच्या पूजेसाठी वापरले जाते. हे यंत्र दुर्गा सप्तशतीच्या सिद्धीसाठी आणि देवीच्या आशीर्वादाने जीवनातील संकटांवर मात करण्यासाठी पूजले जाते. श्री durga yantra म्हणजे देवी दुर्गेच्या शक्तीचे प्रतीक असलेले एक विशेष यंत्र आहे. हे यंत्र साधकांच्या पूजास्थळी ठेवले जाते, ज्यामुळे देवीची कृपा साधता येते. श्री durga yantra अनेक प्रकारचे असू शकतात, परंतु सामान्यतः खालील यंत्रे प्रसिद्ध आहेत. पहिलं आहे durga yantra. हे यंत्र देवी दुर्गेच्या विविध रूपांचे प्रतीक आहे. यामध्ये देवीच्या 10 हातांचा आणि विविध शस्त्रांचे चित्रण केलेले असते. दुसरं आहे durga saptashati yantra. या यंत्रात देवी दुर्गेची विविध महत्त्वाचे श्लोक व मंत्र असतात. यांच्या माध्यमातून देवीच्या आशीर्वादासाठी साधना केली जाते. तिसरं यंत्र durgakunjika yantra. हे यंत्र durgakunjika या प्रसिद्ध मंत्राच्या आधारावर तयार केले जाते. याचे नियमित पठण केल्याने साधकाला सुरक्षा, यश आणि samruddhi मिळते. चौथं यंत्र आहे durga tripursundari yantra. हे यंत्र देवी त्रिपुरसुंदरीच्या उपासना करण्यासाठी आहे. याच्या साधनेने आध्यात्मिक उन्नती साधता येते. या यंत्राची स्थापना विशेष मुहूर्तावर करणे आवश्यक आहे. यंत्रांवर नियमित पूजा आणि मंत्रांचा jap करणे उपयुक्त ठरते. यंत्राला ताजे फूल, धूप, दीप यांचा वापर करून पूजल्या जाते. आता यंत्राची उपासना. यंत्राच्या उपासनेद्वारे sadhak देवी दुर्गेच्या आशीर्वादाची प्राप्ती करतो, ज्यामुळे जीवनातील संकटे दूर होतात आणि सर्व प्रकारच्या यशांची प्राप्ती होते. श्री durga yantra हे देवी दुर्गेच्या उपासनेमध्ये वापरले जाणारे एक pavitra yantra आहे, ज्याद्वारे sadhak देवीच्या आशीर्वादांची प्राप्ती करतो, कारण ते देवी दुर्गेच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते आणि साधकाला सर्व प्रकारच्या संकटांपासून संरक्षण देते. श्री दुर्गा यंत्राचे महत्त्व. श्री durga yantra हे दुर्गादेवीच्या शक्तीला प्रतिकात्मक स्वरूप देते. याचे उपासक हे यंत्र घरात ठेवतात आणि देवीच्या कृपेने घरातील सर्व संकटे, भय आणि अडचणींना दूर होतात असे मानतात. हे यंत्र विशेषतः नवरात्रीच्या काळात देवीचे उपासक या मंत्राच्या नियमित पूजेद्वारे देवीची कृपा प्राप्त करतात. श्री दुर्गा यंत्राचे पूजन केल्याने मानसिक, शारीरिक आणि आर्थिक samruddhi प्राप्त होते, तसेच घरात शांती नांदते. हे यंत्र जीवनातील सर्व प्रकारच्या संकटांवर मात करण्यासाठी अत्यंत प्रभावशाली आहे.
श्री दुर्गा यंत्राला महिषासूर मर्दिनीची शक्ती मिळालेली आहे. त्यामुळे दुर्वृत्ती, अशुभ शक्ती यावर विजय मिळवण्यासाठी हे यंत्र प्रभावी आहे. या यंत्राच्या पूजेद्वारे साधकाच्या मनाची शुद्धी होते आणि त्याच्या आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग मोकळा होतो. यंत्राची स्थापना करण्यापूर्वी विशेष मुहूर्तावर यंत्राची प्राणप्रतिष्ठा करणे आवश्यक असते आणि नियमित पूजेने त्याचे विधिवत पालन करणे उपयुक्त ठरते. धन्यवाद.